बाहेर काढत होती ते.
ए, आता
आला रे आला.
ए.
कॉपीराईट लागल माझ्या याला.
अरे, छकड्यामध्ये नाही बोलत तो, छतड्यामध्ये.
आमचा नितीन दादा जिंकला आमच्या तरुपाड्याच्या अड्ड्यामध्ये.
नमस्कार, कसे तुम्ही सगळे? तर आजकाल आमची सकाळ सकाळी उठल्यानंतर पहिली पत्रिका वाटायलापासून सुरुवात होते. शॉपिंग तर बऱ्यापैकी झाली, अजून थोडी बाकी आहे. कदाचित उद्या बॉम्बेला जाऊ, अजून कन्फर्मेशन नाही आहे, कारण माझ्या पायाची हालत अजून ओके नाही आहे. कारण थोडं अजून तरी चाललं का परत पेन व्हायला सुरुवात करतो. मग जसं ढकलता येईल तसं काम चाललं आहे. आता बऱ्याच ठिकाणी माझ्या जवळच्या लोकांना पत्रिका द्यायची, सो आज मला जावं लागेल आणि आज पण भिवंडीला जायचं आहे. चलो, let's see.
काचा पण घेतलं ना का?
काचा लावायचे, त्याच्यानंतर काचा आहेत. मी सांगते त्याला, मी सांगते त्याला.
आणि याला काय लावू आता?
याला छोट्या काचा लावूया बघ.
अरे पण कोणता बी कलर नको लावू ना बाबू. हा, छोटं.
नाही, मध्ये मध्ये बोलतोय हे हे.
त्याला जास्त काही लावायचं नाही म्हणता.
आहे ना आपल्याकडे, थांब ना, आहे ना, आहे ना, टेन्शन नको घेऊ.
म्हणता त्याला काही जास्त नाही लावायचं, त्याला वेगळा करूया, थांब ना आपण जरा.
मी माझी पेंटिंग करू का?
नाही ताई, सगळ्यांना सेमच लावू, सगळं.
हा.
हा, मग त्याला आता तू शेप असंच करायचं होतं ना, काय केलं आता?
ए मावशी, क्या कर रही है तू?
कुछ तो कर रही है.
हे बघ.
अरे, इसको अंदर ढकेल ना.
रेड.
हा, रेड आहे.
पण त्या तेवढ्याच आहेत ना बाळा? किती आहेत? उरल्या पण पाहिजे ना सर्व नाण्यांना, छोट्या छोट्या वाल्यांना.
अरे, आणू ना आपण उद्या.
परत बोलशील त्यावाल्या सेम भेटल्या नाही ताई, मग काय करशील?
नाही, भेटतील भेटतील, हे कॉमन आहे ना.
तो बघ, चालू झालं.
इथे तुम्ही मंटू मामाचं बघा.
माझं मला ना असं एक मला असं वाटतं आपण या सगळ्या गोष्टी ज्या आपण करतो ना, म्हणजे we can become event planner.
आणि मावशीचं बघा.
या वीकेंड.
ए निघ ना.
Bakery and professional.
हे असं गोल करू.
आता आम्ही मेकअप करायला गेलो तर भूत.
नाही, मी नाही बनवू शकत. मला I can do.
बघ, आता झालं. Monta is okay.
नाही झालं.
नाही, पण तू कर, बरोबर आहे, आपण दुसऱ्या शेप नीट करू, त्यात काय एवढं.
एवढं पण.
अगं, ते तिकडे बाहेर नको टाकू.
नाही, बाहेरच टाकायचं होतं ऍक्च्युली ते मला.
अरे पागल आहे अंदर डाल.
काय डिस्कशन चालू? इव्हेंट प्लॅनर बनायचंय का? हा, बनायचं बनायचं.
अरे अरे.
प्लॅनिंग करेल तू हिचे.
झालं का? झालं का? झालं का?
What I did?
मी सांगितलं, मी सांगितलं, ते मी सांगितलंय.
हा, माझ्या नवरा करू शकतो.
कन्व्हिन्सिंग पॉवर एकदम भारी आहे.
भारी आहे.
हा, भारी आहे.
अरे, मला कन्व्हिन्स केली, विचार कर काय पावर असेल.
म्हणतो मामा, ते नीट करायला मी सांगितलं तिला. सगळं ते मोती आहेत ना, ते बाहेर काढत होती ते.
ए, आता
छत्र्यावाला आला रे आला छत्र्यावाला, बसू रे छत्र्यामध्ये.
ए.
कॉपीराईट लागल माझ्या याला.
दादा, बसू रे छत्र्यामध्ये.
अरे, छकड्यामध्ये नाही बोलत तो, छतड्यामध्ये.
आमचा नितीन दादा जिंकला आमच्या तरुपाड्याच्या अड्ड्यामध्ये, तरुपाड्याच्या अड्ड्यामध्ये.
काय एकच आहे. बाकी सगळे मोठे. ए, ते बघ. काय ते?
What this one ना अभि. तर गाईज, मला खूप सारी झोप आलेली, बट मॉन्टाने काय, अरे से ट्विनिंग, ब्रदर सिस्टर ट्विनिंग.
सेम ट्विनिंग.
तर आम्ही घेतले तर नाणे बनवला आणि मग मला खूप एक्साइटमेंट झाली ती नाणे बघायची की कसे आहेत आणि काय नाही. पण मी आता बनवत नाही.
त्या साईडला पूर्ण आहे.
ही पण एक्सायटेड आहे, ही पण एक्सायटेड होती. मग अजून बनवलं नाही का? एकच घेतलाय का?
एक आत्ताशी फर्स्ट आहे.
अच्छा, म्हणजे माझा पायगुण हातगुण लागल्याशिवाय काही होणार नव्हतं हे मला कळलं होतं, म्हणून मी आली.
काही नाही, हे फेक नाही फक्त.
फेक नाही, झोपलेलं मस्त झोपलेला माणूस उठलाय. तर आता आम्ही नाणे बनवतो आणि तुम्हाला दाखवतो आम्ही किती भारी भारी नाणे बनवले. आणि ऑर्डरसाठी तुम्ही मला DM करू शकता. मग कमिशन भाड्याने नाणे भेटतात.
भाड्याने पण भेटतात ना.
मग तू कसा लावतो बघ.
यांचं इथे काम चालू आहे आणि हे बघा काय चालू आहे, मस्ती चालू
अरे पागल, खराब करतोय तू.
तू हातात धरून नको बरोबर नाही, मी एकदा
आहे. ए बाजूवर रे,
आता हो, एकदा कोणाच्या ह्याच्यात
केलेलं आहे.
बाजू.
केले रे तू?
कोणत्या लग्नात गेलं रे? माझ्या लग्नात तर तू पोटात होता.
हे बघा.
केलेलं म्हणजे आमच्या लिमिटेड केलेलं.
काय पण खोटा बोलतोय गाईचा.
उठ बघ मोठ्या बघ. याला नाही रे दादा.
ए कुठे येत ना.
दादा नाही रे, त्याला संडासच बंद कर म्हणून तेव्हाच त्याला तोंड बंद होईल.
अरे
डॅडीला फोन कर, डॅडीला फोन कर.
पण यू
थांब जरा,
तुझा इंग्लिश बंद.
अरे इंग्लिश तू कशी नाही इंग्लिश एक कशी
नको ना पण्या, ऐक ना जरा, ऐक जा ना, झोप नाही यायला, झोप नाही.
डॅडीनेच फोन लावतो, थांब ना जरा.
5च मिनिटं मी लगेच फोन लावतो.
हा.
माहित नाही का, पण ती लॉकडाऊन वाली जिंदगीच वेगळी होती.
खरंय.
मला पण मला लई इच्छा होती लॉकडाऊन पडा, शाळा बंद, कॉलेज बंद, सगळं बंद, पैसे
बबलीला मी बोलत होती ना, बबली लेस घ्यायला.
बबली मावशी, तुझं काय मत आहे, लॉकडाऊन पडावा की नाही?
आम्ही तर एवढे सूट
का?
तिचं नको ऐकू यार, खायचं बंद होईल बाहेरचा.
झाले असते ना, एवढं सूट झालं म्हणजे एवढे भारी दिसले असते.
अरे अच्छा, त्यामुळे का?
पण काय करू आपण, ऐक ना, सगळे राऊंड राऊंड करून घेऊ, खाली फक्त गोल्डन फिरू, ए स्टोन फिरू, डायमंड, तरी पण हायलाइट होतील.
चालेल, आहे कारण की हायलाइट करायला सगळं आपल्याला तेव्हा ते.
हायलायटर आणू का मग?
हे नको, मेकअप नाही करायचं यांना.
हायलायटर नाही रे, हे लेस हे माझ्याकडे पहिले होते.
लॉकडाऊनमुळे माहिती, लॉकडाऊन मध्ये काय एक खासियत होती, फक्त एवढंच लोक मरत होतो, वेगळा विषय भाग झाला. पण एक खासियत होती, कोणीच ना पैशाच्या मागे
<laughs>
दे ग्लू दे चल.
पळत नव्हता, ज्याच्यात त्याच्यात ऍडजस्ट करत होता.
नाही, मी पळत होतो.
आपला विषय वेगळा आहे. आपण 24/7 ते पळत असतो.
हा ना, तरी पण त्याला पैसा येत नाही. भिकारी यायला इकडं पैसे उडवतात ते तिथे हा नाचायला.
साला.
यांना छोटं काच लावा.
यो आला तो आला, लावणं छगड्यामध्ये काय लावतो, छगडी सगळे छगड्या लावतो.
आपण लग्नाचा कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं का? हे बघ, सगळेजण काय काय करतात सगळं.
सगळे येते इथं.
अरे आपली जिंदगी आपलेच पैसे मागून चालली आहे, द्या आमचे पैसे कोणीतरी. यायला आमचेच पैसे देत नाही.
ए मला सकाळी विचारलं, थांबा ब्लॉग बंद करा. मटका मोंडाचा आहे आणि हा मटका ताईचा आहे आणि हा मटका माझा आहे
आणि माझा मटका
तुझं शेप मध्ये नाहीये.
आणि हिच्या बापले
आणि हा हिचा छोटूसा मटका. आता कंटाळले सगळे, आता ठरलंय उद्या करायचं.
आता एकच माझा आणि मग माझा
आणि याचा मटका या जाऊ या जाऊ, आणि ग्लू पण संपला.
आणि ग्लू पण संपलाय.
मेन म्हणजे आमचा ग्लू संपला.
आणि हा ग्लू संपलाय.
तर गाईस बाकीचा उद्या.
पूर्ण बदू बदू शकता.
बदू शकता. बदा रे बदू बदू बदा एकदाचा बदा बदा रे याचा बदा.
हे मी नाही.
आलास तू अख्खा ब्लॉग मध्ये. छानसा.
टी शर्ट उचल ना, पण काय
अजून बाकी आहे, खूप काम बाकी आहे.
म्हणजे इकडे काहीच नाही ना.
चलो चला रे झोपायला, चला चला झोपे.
पाणीच बाई, पाणी नाही डाललं.
फायनल आमचे दोन मटके झालेत, दोन मटके इथं झालेत आणि तिसरा चालू आहे, चौथा बी चालू आहे. चौथा बी होईल आता ना ते तिसरा. दोन झालेत आणि एक बाकी आहे. पण एकच माणूस आमच्या इथे खूप जास्ती कामाचा आहे.
तीन झाले.
सगळे मटके त्या व्यक्तीनेच बनवलेत.
ही बघ,
हा मी ऑलरेडी ते हसते तिच्यावरून तिला समजलं असेल. बाकी आम्ही कोणी मटक्याला हात लावलेला नाहीये कोणीच नाही.
हे असं शायनिंग होण्यासाठी, फोटो
मीच लावलाय.
हा बस बस बस
काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी pen.
This is नाणे मेकिंग, not मटकी.
बस व्हिडिओसाठी आम्ही ठेवलं बस. आणि न्हाणे, ओके न्हाणे न्हाणे. आणि आमचा न्हाण्या न्हाण्या दुसरा मटका घेऊन आमचा न्हाण्या फिरतो. अरे न्हाण्या,
अरे
अरे इकडे धावला बोल, धावला बोल, धावला बोल, चल धावला बोल, धावला बोल, बोल अरे धावला बोल.
येतान पण मी बोलत नाही.
आ
येतान मला बोलायला
अरे येताना तर मग बोल ना, मग फायदा.
नाही.
अरे बोल रे, नाव तर बोल.
काय फायदा नाही, काय फायदा.
अरे बोल ना, नाना बोल ना.
आपण बनवलं कोणाला सांगायचं?
आणि एक माणूस आमचं जेवतोय, अर्ध जेवतोय आणि मोबाईलमध्ये जास्ती आहे.
ए आपण बनवलेलं काही कोणाला सांगायचं नव्हतं ना.
फायनली नाणे तयार झालेत आमच्या इथं. चल
अजून बाकी आहे.
अजून बाकी आहेत थोडेसे. आणि हे सगळे नाणे हिने केलेत,
हा मग हे कोणी केलं?
हे सगळे नाणे हिने केलेत, हे हिने केलेत.
हे मीच केले.
आम्ही बसलो होतो.
बाकी सगळे आम्ही बसलेलो खाली ना, हीच बसले. Good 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 job.
शाणी बाय.
छानी बाई, अशीच राहा. अरे होणी. तर गाईज आज आम्ही चाललोय मुंबईला शॉपिंगला, कारण की इथे आम्हाला काय आवडत नाही. एवढे दिवस आम्ही फिरतोय फिरतोय पण आम्हाला इथं काय आवडत नाही. शेवटी आम्हाला मुंबईलाच जावं लागेल. आणि एकीने घातले शूज.
ते पण 4
अरे मग मी शूज घालून कसं करायचं, मला शूज अजून शूज घालायची कंडिशन नाही माझी आणि मला वाटतं ते नवीन शूज घेतलेले दलिंदर आहेत मला.
आम्हाला देऊन टाक.
चलो, अजून मॉन्टा यायचं आहे.
नाही, त्याला घ्यायचं आहे.
घ्यायचं.
सांबार याच्यात
मस्त बिना सांबारचं खायचं होतं तुला.
अरे मग वेगळं द्यायला पाहिजे ना, हे कसं दिसतोय ते आता फुगल ते.
तुझ्यासारखं.
माझ्यासारखं नाही, माझ्याहून जास्त.
जास्त बघेल का? जा चमचा आण जा आपल्याला.
अरे काटे चमचे नाही ते.
अरे मग खायचं कशाने? हा काटा चमचा खाच. ए दाड्या, दाड्या खाचल गपचूप.
नाहीये नाहीये, इज्जत नाही आपली, जाऊ दे, खाऊन टाक.
जरा खा गपचूप. हे एवढं सगळं घेतलंय. चल क्रॉस कर. बाई बाई ठोकाची मला समजत नाही.
ती काकी चार पायांवर येत होती स्कूटीवर.
चार पायांवरती येते. आम्हाला समजत नाही आम्ही चाललोय शॉपिंगला का पार्टी करायला. मरणाचं गाडीत खायला घेतलंय. चल भूक लागते आणि माणूस बघा कसा आहे.
भूक लागते यार, माणूस आहे.
भूक तर लागणारच ना, माणूस तर बघा कसा आहे. हा बघ, असला मोठा माणूस आहे.
चांगला आहे चांगला, खट्टी खट्टी बॉडी.
कोणी बोलेल का याला माझ्यापेक्षा 15 वर्ष लहान आहे हो.
हे डोकऱ्या झाल्या ते आता वय झालं यांचा, झोपू दे.
चल अयो पडलो नाही ना आपला. चला तर गाईज इथे आले तीन आंधळे आणि आम्हाला गाडीत बसून असा मोबाईल माझा बाहेर पडला तर कसं होईल ना?
सनलाईट.
काय नाही, नवीन घेऊन येतो.
मज्जाच मज्जा.
तू आम्हाला पण एक घेऊन देणार ना?
हा आणि बघते फेकाच्या तयारी.
सगळे चार डोळ्यांवाले आहेत, बसलेत पाच जण आहेत, 10 जण, 10 डोळे.
गाईज कशी दिसतो आम्ही? गाईज बोललो का ना मला डायरेक्ट अशी वाली फिलिंग येते. अशी वाली काय माहिती का, अशी वाली क्रॉस नको धरू ताई, सरळ ठेवायचं. अरे कुठे चाललोय? यो ब्लॉगर म्हणजे तू योगेश होते म्हणून तो गर्लफ्रेंड वाला बॉय बॉय वाला, आम्ही दोघी सेम हो ना. हे बघा बॉय आहे तो माझा.
बॉय थोडी आहे, केवढा मोठा आहे तो.
माझ्या मोठ्या चौघालाच बरोबर आहे.
दोघींमध्ये कोणतरी बसलाय.
तर गाईज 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 बोलल्या
आज मिठी झाली वाटतं.
नाही, मी प्रॉब्लेम आहेच माझ्यात थोडा, माहित नाही बरेच जणांना.
बघलू त्याला.
म्हणून मी 100 वेळा तुला बोलते.
लास्टच्या ब्लॉग मध्ये समजलं.
तर गाईज आज आम्ही तिघा बेबी चष्मा लावलाय आणि गाडीत बसून आम्ही चष्मा घालून फिरतोय, चष्मा घालून फिरतोय. कसं वाटतंय?
गाडी बिडी करून आले.
हा थोडी आज दाढी केली ना, जरा फिलिंग येते. आता दाढी मूस सगळं केले. ब्लॉगरच बरोबर ना, उलटा झाले तो वरती देख. माय गॉड, डॅडीनी फक्त चष्मा नाही लावलाय कारण त्यांचे
मला का पैसे देणार आहे का तू?
बाकी सगळे आंधळी आहेत.
डोळे शार्प आहेत, बाकी सगळं आले. हे असंच उतरायचं तिथे शोरूम मध्ये, कोणी कोणाला वाटेल का यार रॉबरी. फायनली आम्ही मार्केटमध्ये आलेलो आहे, पण आम्हाला अजून मार्केट भेटलं नाही.
फिरून फिरून
बघू काय काय इथलं काहीच माहित नाही, नुसतं आलं बटका का चालाची वारी आले.
इथं बघा, ही नवरी बघा काय कामाची नाही.
हो
राहू दे.
याला
काय
तू हे बघ, इज्जत लक्ष दे जरा.
हे काय आता इकडून
एक टर्न आपल्याला परत
मिस होईल आपला.
इकडून आता असं खाली
चलो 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 चलो. ही अवतार आमची कशी झाले.
तिकडून कसं आहे रश्मी, आपण असंच गेलतो ना तेव्हा ट्रॅफिक होती ना, फुल ट्रॅफिक.
हो, आणि इथं असं वाटतंय गेले 2 ते 3 दिवसापासून गाडीतच आहे.
बस चला खाली मग परत तिकडून टर्न.
काय काळा झाला बाबा मी.
खाली पाय
चला ना, बरोबर आहे ना.
3-4 दिवस झाले ना गाडीतच आहे.
हे बघ, सगळं 10 दिवसच गाडी फिरतोय बिना आंघोळीचं.
इकडे इकडे इथे ना, खाली नाही,
हो,
ना.
हा
आणि या दोन नवऱ्या बायकोचा वेगळाच विषय, इथून जायचं का तिथून जायचं. अजून काय पोचलो नाही.
केसी मार्ग. परत तिथून असं गोल राऊंड आहे.
काय
कुठून जायचं?
हे काय?
घातले बघू. थकत थकत का ना आपण पोचलोय शेवटी. आता जातो मार्केटला. पण माकडं माझ्या मागच आहेत.
पण थकला ना
लय भारी सामान आहे, लय भारी सामान आहे.
मस्त सामान आहे. परत यायचंय का?
परत यायचं म्हणजे यायचंच घ्या.
जेव्हा मी बंगला बांधेल ना बंगला. 6 वाजले, 6 वाजले तरी अजून काही घेतलं नाही आम्ही. शेवटी बांगड्यांवर आलोय. आणि या बांगड्या दाखवणार नाही आम्ही, तर चुडा भरल्यावर जाऊ. फॅक्चर माणूस. तर काही पार्किंगच्या 5-7 जायच्या.
आपल्या अवतार बी इकडे
आज ब्लॉग माझा बघण्यासारखा आहे, कारण कोणी बिना मेकअप करता आलेला आहे.
सेम आहे ना.
मस्त मस्त सेट आहे तिथे,
याची काय कॉस्ट आहे?
हे बिफोर आफ्टर झालं.
पण आम्हाला सवय झाली आहे बघायची. काय बोल ना राजा.
बिफोर आफ्टर झालं सगळं.
चालेल. फायनली एवढीशी शॉपिंग केली आहे ताईने. आणि मॉन्टाची राहिली एवढीशी, म्हणजे ती एवढीशीच आहे तिची अजून. हा मग काय, मॉन्टाची राहिले, बबलीच्या फक्त बांगड्या झाल्या, तरी पण तिच्या बांगड्यांमध्ये जीव चाललेला आहे, अजून घेणार आहे ती. आणि मी काहीच नाही घेतलं, मी घेतलं तिथे खूप छान छान, खूप भारी.
आणि आम्ही इकडे शॉपिंग करायला आलोय. शॉपिंग त्यांचं दुकानाचं नाव सांग. त्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे.
मी टाकते, मस्त व्हरायटीज आहेत, खूप छान, स्पेशली मेकअप आर्टिस्ट लोकांना. You can see this, भारी भारी आहे सगळं. चला मॅडम, अजून काय बाकी आहे तुमचं? बाकी आहे तुमचं काय बाकी आहे?
आमचं काहीच नाही.
एवढे दिवस फिरलं, एवढे दिवस फिरलं ना, पण अजून वजन काय कमी नाही झालंय सरांचं आमच्या. आहे तसंच.
टाकलं ना व्लॉग.
बघ पाणीपुरी खायला बाया बघ किती हायजेनिक आहे.
पाणीपुरी आजानी काय.
त्याच त्या त्याच त्याच.
आणि आम्ही शालीमार फास्ट फूडच्या समोर तिकडे पाणीपुरी खायला आलोय. शालीमार हॉटेलच्या समोर.
ते आता अवतार बघू.
गरम नाही पाहिजे त्याला सांग, थंडाई ती काय थंडाई.
ए छोटे. वाव.
आणि तो काय एवढी सरळ लाईन
गाईस, फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि खूप सारी शॉपिंग झाली आहे. थकलो आता. तुम्ही ब्लॉग बघितला असेल. लेट टाकणार आहे मी ॲक्च्युली तो ब्लॉग, कारण की नाण्यांचं आहे, तर सध्या आम्ही घोंगड घातला नाही, तर नंतर टाकणार आहे. ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.